आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
वारुळवाडी येथे रिलायन्स पेट्रोलियम शेजारी जुन्या पुणे नाशिक महामार्ग क्रमांक पन्नास वर गणपीर देवस्थानच्या पूर्वेला उदय सूर्यकांत शहा, स्वप्नील संजय शिंदे व सुमित ज्ञानेश्वर शिंदे यांची वारुळवाडी महसूल हद्दीत मिळकत क्रमांक पंच्याऐंशीचा चार व पंच्याऐंशीचा सहा मध्ये दोन एकर मालकी क्षेत्र आहे. वरील तीनही मिळकत मालक यांनी आपल्या या दोन एकर क्षेत्रात काहीतरी समाज उपयोगी उपक्रम राबवण्याच्या दृष्टीने विचार केला. त्यांची भेट नियती विकास फाउंडेशनच्या संस्थापक नियतीताई विकास शिंदे यांच्याशी झाली. बेघर निराधार वृद्ध व्यक्तींसाठी परित्यक्त्या व मनोरुग्ण स्त्रियांचे बालक आधार केंद्र हे नियती फाउंडेशन संचलित मातोश्री आधार केंद्र आहे. यांच्याशी भेट झाली. त्यांना मातोश्री आधार केंद्रासाठी विना मोबदला मोफत भाडेतत्वावर जमीन देण्यात आली. आज सव्वीस मे रोज सव्वीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता वारुळवाडीचे आदर्श माजी सरपंच आत्माराम संते यांचे उपस्थितीत व स्वप्नील व सुमित शिंदे यांच्या हस्ते सदर आधार केंद्राचे अधिकृत उद्घाटन फीत कापून करण्यात आले. यावेळी स्वप्नील भाऊ शिंदे, सुमित दादा शिंदे, दिनेश भाऊ शिंदे, तेजस पाटे, माजी आदर्श सरपंच आत्माराम संते, बाळासाहेब डोके, मंदार पाटे, रवींद्र भुजबळ, प्रवीण शेठ नखोले, संजय शाह, उदय शाह, नियतीताई विकास शिंदे, अनेक मान्यवर व आधार केंद्रातील सदस्य उपस्थित होते. यावेळी नियतीताई शिंदे यांनी समाजातील अनेक दानशूर व्यक्तींना सदर संस्थेला व संस्थेतील व्यक्तीच्या सुलभ जीवनासाठी हातभार लावण्याचं आवाहन केलंय व ज्या लोकांना निराश्रित बेघर महिला, वृद्ध व्यक्ती ज्यांना मुले सांभाळता येत नाही, त्यांना आधार नाही, त्यांनी रिलायन्स पेट्रोल पंप शेजारी मातोश्री आधार केंद्रात संपर्क साधावा असे तेज तुफान चॅनलशी बोलले आहेत. नारायणगावहून तेज तुफान न्यूज संपादक अयुब शेख, जुन्नर, पुणे.
नाव आहे आणि तुमचं जे आता काही संस्थेच्या अंतर्गत वृद्धाश्रम किंवा बेघर अनाथ ज्या लोकांकरता, नागरिकांसाठी तुम्ही जे चालू केलेलं आहे संस्थेच्या अंतर्गत, काय सांगाल मग?
नमस्कार, मी शिंदे, आळंदी देवाची चोरी. माझ्या आश्रमचं नाव नियती फाउंडेशन माताश्री वृद्ध आश्रम. माझा दोन हजार अठराला आमच्या आळंदी चऱ्होली खुर्दमध्ये आश्रम चालू आहे. काही इथं नारायणगाव पासून ले ज्येष्ठ नागरिक गेलेला आहे. तो मला वाटले की मित्रमंडळी आमच्या तेजस भाऊ आहे और स्वप्नील आहे और त्यांच्या मार्गदर्शन घेऊन मला इथं जागा भाड्याने घेतलेला आहे. इथं ज्येष्ठ नागरिक वृद्धाश्रम, निराधाराचा आश्रम हे आम्ही इथं काढलेलं आहे.
या ठिकाणी नेमके कोणत्या कोणत्या निराधार मुलांना तसेच त्यांच्या माता पित्यांना आणि वृद्ध लोकांना आपण देणार आहात, ऍडमिशन देणार?
अं, इथं ज्येष्ठ नागरिक ज्यांच्या लोकसभा ज्येष्ठ नागरिक त्यांच्या घराचा पत्ता माहिती नाही. मी आहे त्यांना येऊन त्यांची नाश्ता दोन टाइमची हॉस्पिटल, त्यांच्या कपडे लत्ता त्यांना फिरवायला घेऊन जाणार और त्यांच्या जो जिम एक्सरसाइज करणं, त्यांच्या टीव्ही वगैरे जो आहे ते सगळं मोफत राहणार आहे. और ज्येष्ठ नागरिक जो निराधार लेडीज आहे, जे नवरा सोडून दिलेले किंवा तिला काही माहित नाही, तिला कळत नाही और थोडासा एडपाणी तिला स्वतःचा नाव येत नाही किंवा तिच्या घराचा पत्ता कळत नाही, तशी अं, निराधार लेडीज हा ते लेडीजला रेप होतात, काय होतं, त्यांचा जो मुलाबाळ राहतात ते जस्ट ते लेडीजला मिळतो और त्यांच्या ते बारक्या लेकराला सांभाळायचं काम करतो.
मानसिक रुग्ण. किती वर्षापासून संस्था कार्यरत आहे?
रजिस्टर माझं दोन हजार अठरा पासून झालेलं आहे. सध्या माझं काम दोन हजार बारा पासून चालू आहे.
प्रशासन काय तुम्हाला निधी भेटतो?
आतापासून मी घेतले नाहीये, आता जाऊन काही भेट हो हो
म्हणजे ही संस्था जिल्हा बाल कल्याण विभागात कोणती शाळा आहे तुमची?
हो हो हो. आळंदी देवाची चऱ्होली खुर्द.
या ठिकाणी संस्थेचं काय चालू आहे? शिंदे संस्था चालतात. बेघर, अनाथ, निरस्त्रित महिला, चिमू असेल किंवा काही अं, काही नाही का विकलांग आहे, त्या स्त्रियांना काय सांगाल यांच्याबद्दल?
आता पहिल्यापासूनच आम्हाला
आपण आपण जागा दिली आहे, इतकं मोठं तुम्ही मन केलंय, कोणी आपली एक गुंठा जागा इतक्या नारायणगाव सारख्या मोकळ्या ठिकाणी देत नाही. पण आपण जवळजवळ मला वाटतं ही क्षेत्र आहे.
हे क्षेत्र मालकीचं आहे, वारुळवाडी रिलायन्स जवळ. तर पहिल्यापासूनच आम्हाला या कार्याची आवड आहे, समाजकार्याची. तर त्यांचा संपर्क झाला तर त्यांच्या कार्याबद्दल आम्हाला माहिती, आम्हाला त्यांचं कार्य चांगलं वाटलं आणि त्यामध्ये घ्यावं वाटलं म्हणून आम्ही त्यांच्याशी यांच्याकडे प्रस्ताव आणला. तर त्यांना आम्ही ही जागा विनाशुल्क वापरण्यासाठी त्यांना करार करून आश्रमासाठी दिली.
काय वाटतं संस्थेचं कार्य चाललंय ते त्यांच्या नजरेखाली असतं, कसं कार्य चाललंय संस्थेचं?
आता मी त्यांच्या दुसऱ्या आश्रमावरती जाऊन आलो तर तिथलं कार्य पाहिलं तर त्यांचं कार्य खरंच खूप चांगलं आहे आणि ते कार्य पाहून आम्हालाही त्या कार्याचा सहभाग घ्यावासा वाटला. म्हणून आम्ही त्यांना एक विनंती केली की आम्हालाही तुमच्या कार्यात सहभागी करून घ्या. म्हणून मग त्यांना आम्ही स्वतःच्या मालकीची जागा वारुळवाडी पेट्रोल पंपा शेजारी त्यांना आम्ही विनामोबदला भाडेतत्वावरती आश्रमासाठी दिली आहे.
समाजातील असे काही गरजू लोक असतील किंवा काही समाज किंवा नागरिकांच्या नजरेमध्ये असे काही गरजू लोक येतात ज्यांना खरी निवाऱ्याची गरज असते, त्यांना आधाराची गरज असते आणि आश्रयाची गरज असते, ती गरज पूर्ण करण्यासाठी तुम्ही जवळजवळ म्हणतात ना, एक हात दिलेला आहे, दुसरा हात हा समाज देणार आहे. काय आव्हान कराल दानशूर व्यक्तींना? काही लोकांच्या मुलांचे वाढदिवस असतात, काहींचे पुण्यस्मरण दिन असतात, काहींचं इतर काही धार्मिक कार्यक्रम असतात, तर त्या निमित्ताने त्या लोकांना आपण काय आव्हान कराल जेणेकरून या संस्थेला आर्थिक रूपी किंवा इतर वस्तुरूपी किंवा कपडे रूपी मदत होणार आहे?
माझं नागरिकांना एवढंच आव्हान आहे की आज जे आज सांभाळत आज त्यांना खरंच मदतीच्या हाताची गरज आहे. आम्ही पुढे आले त्यांना जागा विनामोबदला भाड्याने दिली आहे. तर अशाच प्रकारचे कोणी आर्थिक कोणी वस्तू मला मदत करता येईल त्यांनी ते करावी. माझ्या आणि माझं सर्व नागरिकांना आव्हान आहे.
तुमचे पण मित्रमंडळ फार मोठं असेल, त्या मित्रमंडळाला आव्हान करा.
हो, मी
मोठमोठे वाढदिवस साजरे होतात काही ठिकाणी स- शहरामध्ये, लोक तिथे लाखोंची उधळपट्टी करतात, पण अशा ठिकाणी खरं जर वाढदिवस साजरा केला तर त्यांना पुण्य पण भेटणार आहे आणि अं, जे काय समाजाची हातभार पण लागणार आहे.
बरोबर आहे तुमचं. अ, मी माझ्या सर्व मित्र परिवारांना आवाहन करणारच की आपण अ, वाढदिवसाला खर्च करतो, साठी मदत केली तर त्याचा आपल्याला मिळेल आणि त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळेल.
तेज तुफान न्यूज परिवारातर्फे तुम्ही जी काही समाज कार्यासाठी एवढं माता पिता इथे या ठिकाणी आश्रय त्यांना दिला त्याबद्दल आम्ही आपले आभार मानतो आणि आपलं हार्दिक मन मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो.
धन्यवाद. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.